रामकृष्ण हरे. सज्जन हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या हरिपाठावर आपण विवरण करीत आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे तेरा. मनाचे कान करून ऐका नाथ महाराज काय म्हणतात ते. ओळखिला हरी साठवेला पोटी, ओळखिला हरी होता त्याची भेटी, दुःख कैचे नर अथवा नारी, हो का दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो ओळखिला हरी. हरीची ओळख होणं फार महत्त्वाचं आहे. नाथ महाराज म्हणतात हरीला ओळखलं पाहिजे. ओळख फार महत्त्वाची असते हो. प्रत्येक माणसाला असं वाटतं की मला ओळखावं कोणीतरी. बरेचसे असे निम्मे अर्धे फोन येतात की फोन आम्हाला आला की ओळखलं का मला, म्हणजे आता फोनवर कसं काय ओळखणार. लाखो लोक आयुष्यामध्ये आमच्या गेले आणि हजारो लोक आजही, हजारो म्हणण्यापेक्षा आजही यूट्यूबवर एक लाख वीस हजार लोक आपले व्ह्युअर्स आहेत, म्हणजे पाहणारे आहेत. म्हणजे लाखो लोक आजही पाहतात. आता त्यांना एखाद्याने फोन केला तर ओळखलं का मला, आपण कसं ओळखणार. पण माणसाला असं वाटतं की मला ओळखलं नाही का तुम्ही, माझा आवाज ओळखला नाही का, असं त्यांची अपेक्षा असते की मला ओळखावं. भगवंतालाही असं वाटलं वाटतं की मला ओळखावं भक्ताने. हा उगी शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते, आपल्या पोटात रडते को शेते मागती अवदान. असं कोणाला तरी ओळखण्यापेक्षा मला त्यांनी ओळखावं की मी किती षटगुण ऐश्वर्य संपन्न आहे, किती दयाळू आहे काय, असं मला नीट ओळखावं ना. सगुण आहे निर्गुण आहे हे सगळ्या अर्थाने मला ओळखलं पाहिजे अशी भगवंताची पण अपेक्षा आहे. म्हणून नाथ महाराज म्हणतात ओळखेला हरी. हा पहिला भाग झाला. ओळखल्यानंतर मग विसरून जायचं का, सोडून द्यायचं का ओळख पटल्यावर? नाही. नाथ महाराज पुढे म्हणतात साठवेला पोटी, पोटामध्ये साठवला पाहिजे. जो सावता महाराजांनी साठवला, हा हरीला ओळखलंय आणि पोटामध्ये साठवला, म्हणजे अखंड आपल्या हृदयात तो असला पाहिजे, साठवून ठेवल्यासारखा, असं दुसरा अर्थ आहे. होता त्याची भेटी दुःख कैचे, त्याची जर भेट झाली तो पोटी साठवला की त्याची भेट होणारच, मग कसलं दुःख आले. पोटामध्ये मनामध्ये जे दुःख होतं ना चित्तामध्ये, तर तिथेच जर हरी साठवलेला असला सच्चिदानंद स्वरूप आत्मस्वरूपाने, तर मग दुःख शिरेलच कसं काय. अगोदर फुल झालेलं आहे ना ते आपलं हृदय.
दुसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज म्हणतात, नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखे गाता हरी पवित्रते पवित्रते. नर अथवा नारी कोणी हो, इथे लिंग न नच लिंगन नच वयः, इथे लिंगाचा वयाचा काहीही भेद नाही, कोणीही असो, दुराचारी असतील तरी चालेल. नाथ महाराज म्हणतात मुखे गाता हरी पवित्र तो, त्यांनी जर हरी हरी मुखाने गायलं तर तो पवित्र होतो, पवित्र असतो, पवित्र त्याला समजलं पाहिजे. असाच गीतेमध्ये जसाच्या तसा अर्थ आहे. पुढे आपण बघूया. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय. तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात त्याचं पवित्र कुळ आहे, माय पिता त्याचे धन्य आहेत. कोणाचे? हरिमुखे गाय नित्य नेमे, नित्य नेमाने जो हरी हरी म्हणतो, नामस्मरण करतो, त्याचे आई वडील धन्य आहेत, त्याचं कुळ धन्य आहे. काम क्रोध लोभ जयाचे अंतरी, नाही अधिकारी ऐसा येथे. अपवाद महाराजांनी सांगितला, पण ज्याच्या अंतःकरणामध्ये काम क्रोध अगोदरच भरलेले आहेत तर मग मात्र तो इथला अधिकारी नाही, त्याला हरीचं स्मरण होणार नाही, हरी त्याच्या हृदयात राहणार नाही, तो हरीला ओळखू शकत नाही, कारण कामक्रोध लोभाने त्याचं गच्च गच्च भरलेलं आहे, तर तो इथला अधिकारी नाही असं नाथ महाराज स्पष्ट सांगतात. वैष्णवांचे गुह्य काढेले निवडूने, एका जनार्दने हरी बोला. वैष्णवांनी सगळे शास्त्र वेद पुराण परमार्थाचा सार शोधून काढला की सगळं सार सोपं कोणतं आहे तर हरिनाम आहे. त्यांनी हे गुह्य जे आहे निवडून काढलं आणि सर्वांना सांगितलं की हरीला ओळखा. आता हरीला ओळखायचं तर सावता महाराजांनी जसं ओळखलं हरीला आणि पोटात साठवलं. नामदेव आणि ज्ञानदेव या दोघांना प्रत्यक्ष भगवंतानेच त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं, बघा हा माझा खरा भक्त आहे की त्याने साठवले मला पोटामध्ये. तेव्हा पोटात साठवणारे जे भक्त आहेत ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे तर ते सावता महाराजांचं आहे. त्यांनी हरीला ओळखलं आणि पोटामध्ये साठवलं. तुकाराम महाराज तसेच आहेत, स्वतः एकनाथ महाराज तसेच आहेत आणि इतर सगळे जाती धर्मातले जेवढे संत झाले त्यांनी हरीला ओळखलं आणि पोटामध्ये साठवलं. आता इथे दुसऱ्या चरणामध्ये जे म्हटलं ना, नर अथवा नारी होका दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो, असाच एक भगवद्गीतेमध्ये श्लोक आहे. भगवान म्हणतात, अर्जुना अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो हि सहा. अर्जुना, अपिचेत सुदुराचारः, जरी तो दुराचारी असला पण तो जर मला अनन्यतेने भजत असला, मला जर तो त्याने ओळखलं आणि पोटी साठवलं तर त्याला साधू एव मंतव्य, त्याला साधूच म्हणा, तोच साधू ओळखावा आणि देव तेथेच जाणावा, असं तुकोबाराय सुद्धा म्हणतात. तेव्हा तेच नाथ महाराज म्हणतात की कोणी असो नर अथवा नारी, धोका दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो. नामदेव महाराजांनी जेव्हा त्या गोरोबा काकाच्या अंगणात सभा भरली होती, नामदेव महाराज कच्चे ठरले. नंतर मग भगवंताने सांगितलं तर तुला तिकडे जावं लागेल औंढ्या नागनाथाला, इसोबा खेचराकडे. मग त्याने अनुग्रह घेतला आणि परत येताना मग जेव्हा भगवंताने त्याचा अनुभव घ्यायचं ठरवलं की आता गुरुग्रह अनुग्रह झाल्यानंतर मला हा ओळखील का, आणि म्हणून मग भगवंताने कुत्र्याचं रूप घेऊन त्याचा तो भाकरी घेऊन पळाले. तेव्हा ते म्हणाले, ए अरे तुला मी आता ओळखतोय, हा हे तुपाची वाटी जरा तूप लावून देतो, भाकरी काल परवाच्या शिळ्या आहेत. आणि मग भगवंताने असं वळून बघितलं आणि मग सांगितलं आता तू मला ओळखलंस, कारण जाताना तिकडे गुरुच्या घरी जाताना म्हणजे औंढ्या नागनाथाला जाताना मात्र तू मला दगड मारला होतास आणि आता मात्र तू मला ओळखलेस, तर आता तू खऱ्या अर्थाने मला ओळखलेलं आहेस. नाही तर मी विटेवर आहे, मी तुझ्याशी जेवतोय, बोलतोय, बसतोय, एवढ्यापुरतंच तू मला ओळखत होतास. पण व्यापकत्वाने ते तो सुद्धा अभंग, ते सुद्धा श्लोक गीतेमध्ये भगवान म्हणतात. अपिचेत सुदुराचार जसा आहे ना तसाच दुसरा एक श्लोक आहे, शुनिचैव श्वपाकेच पंडिता समदर्शिनः. शुनी म्हणजे कुत्र्याच्या ठिकाणी देव आहे, सगळ्याच्या ठिकाणी देव आहे, असं जेव्हा ओळखेल तेव्हा खरं हरीला ओळखलं, असा अर्थ त्याचा आहे. तेव्हा वैष्णवी वैष्णवांनी गुह्य काय निवडून काढलं ते हेच महत्त्वाचं गुह्य आहे. हरिनाम घ्या, हरिनामाने आपण पवित्र होऊ, मोक्ष मिळेल, सुख होईल, तुम्ही आनंदरूप व्हाल. हे खरं सगळ्या संतांनी सार काढलं आणि त्या सार रूपाने हरीचं नाम नक्की केलं आणि त्याच्यामध्येच खरा जीवाचा उद्धार आहे. हे गुह्य त्यांनी निवडून शोधून काढलं आणि भाविकांच्या हाती दिलं, असा या अभंगाचा भावार्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.